सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप वर्ष झालं पोलीस भरतीबद्दल, फॉरेस्ट भरती असेल, दारूबंदी भरती असेल किंवा इतर भरतीबद्दल आपला चॅनल आपल्याला परफेक्ट मार्गदर्शन करत आलेलं आहे. लेखी असेल, फिजिकल असेल, DV असेल, कागदपत्र असेल किंवा काहीही असेल, त्याच्याबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन थोड्या घडायच्या अगोदर तुम्हाला अपडेट देऊन तुमच्यापर्यंत तुम्हाला अलर्ट करून तुमच्या यशापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करत आलेला आहे. सो आजचा विषय अशा पद्धतीने आहे की आपण नवीन पोलीस भरती देत आहोत किंवा जे पहिली भरती देणारे असतील किंवा याच्या पाठीमागे वेटिंग राहिले असतील किंवा याच्या आधी 2-3 वेळा फिजिकलमधून बाहेर पडलेली मुलं असतील. सो अशा मुलांसाठी खूप महत्त्वाचा विषय आज की आता ह्याच्या अगोदर कॉम्पिटिशन कशी होती आपल्या पोलीस भरतीसाठी आणि येणाऱ्या 2024ची जी भरती आहे अपकमिंग, त्या भरतीसाठी कॉम्पिटिशन कशी किंवा किती असणार आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत भेटेल. बघायला गेलं तर आपण अलीकडच्या दोन भरतीचा इतिहास बघूयात. 2021 असेल, 2022 असेल. 2021ची भरती ही मोठ्या प्रमाणात पडलेली होती, कारण पाठीमागं कोरोनानं 2-3 वर्ष असंच ठप्प झालेलं होतं जग, त्यामुळं मोठ्या प्रमाणात जागा रिक्त झालेल्या होत्या, मोठ्या प्रमाणात जागा नवीन तयार झालेल्या होत्या आणि एकदम तो साठलेल्या जागा एकदम पडलेल्या होत्या, त्यामुळे ती मोठी भरती झालेली होती. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुलांना संधी मिळालेली होती. त्याच पद्धतीनं 2022 त्याच्यापेक्षा कमी जागा पडल्या आणि ह्या भरतीमध्ये सुद्धा पावसाळ्यात भरती पडली, मुलांना त्रास झाला, हे झालं ते झालं, सगळंच माहिती आहे. पण 21ची भरती ही सगळ्यात मोठी होती. तदनंतर आताची 2022-23ची भरती ही त्यापेक्षा कमी झाली आणि येणारी भरती ही निश्चित या दोन भरतीपेक्षा, म्हणजे अलीकडची 2022ला भरती झाली त्या 2022च्या भरतीपेक्षा 100% कमी असणार आहे. आता किती पडतील काय पडतील ह्या जागा आपण पुढे बघूयातच, पण आपण तयारी करत असताना या पोलीस भरतीसाठी किती प्रमाणात स्पर्धा आहे हे ज्या ज्या विद्यार्थ्याला कळालं, हे ज्या ज्या कोचला कळालं, तो परफेक्ट गायडन्स करू शकतो, लक्षात ठेवा, किंवा तो स्वतःला एकदम अपडेटमध्ये ठेवू शकतो. आणि मग येणाऱ्या भरतीला त्याला समजायला पाहिजे की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती आहे आणि ह्याच्यामध्ये 2-3 टप्पे आहेत आणि हे पार करून आपल्याला तिथं समुद्र पार करून पलीकडे जायचं आहे. सो अशा पद्धतीनं जर माहीत झालं तर मग विद्यार्थी असेल किंवा कोच असेल किंवा कोणी असेल तो गायडन्स करण्याच्या पात्रतेचा असेल असं मला वाटतं. 2022-23चा विषय बघितला, 21चा सुद्धा विषय बघितला. आता रिक्त जागा किती, किती जागा भरती झाले, किती जागा उर्वरित आहेत हे सुद्धा आपण बघूया थोडक्यात. 21ला बघितलं तर साधारण 60% पोलीस भरती पूर्ण झालेली होती. तदनंतर एक 5-6% परत पोलीस भरती पडली एकंदरीत रिक्त असणाऱ्या जागेंवरती.
100% पदभरती अजून सुद्धा झालेली नाही या लक्षात ठेवा. परवा एक मी तुम्हाला आढावा दिलेला होता की महाराष्ट्रामध्ये 2.5 लाख जागा रिक्त आहेत, 2.5 लाख जागा रिक्त आहेत. समजलं काय म्हणतो? त्याच्यामध्ये पोलीस भरती सुद्धा सगळे घटक आहेत, अंतर्भूत आहेत सगळ्या गोष्टी. तर एकंदरीत आतापर्यंत 22-23ची पोलीस भरती पकडून 65 ते 68% पोलीस भरती झालेली आहे. 65 ते 68% पोलीस भरती ही पूर्ण झालेली आहे. कोणत्याही पद्धतीनं नवीन जागा तयार करून त्याच्यावरती नवीन पोलीस भरती किंवा त्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ऍड करत नाहीत. त्यामुळं आतापर्यंत 68% भरती, कमीत कमी फक्त 68% भरती ही झालेली आहे. त्याच्या पुढं अजून सुद्धा जवळजवळ 30% जागा ह्या रिक्त आहेत आणि ही 30% जागा अजून सुद्धा भरायला नाही आहेत. त्यामुळं येणारी भरती ही किती जायची, काय द्यायचं वगैरे ह्या नंतरचा विषय आहे, ते सगळं पॉलिटिकल सगळ्या बाजू आहे, त्याच्यावरती आपण बोलणार नाही. पण आतापर्यंत पोलीस भरती ही 100% झालेली आहे का, तर अजिबात नाहीये. फक्त 65 ते 68% ही पोलीस भरती पूर्ण झालेली आहे. आणि याच्या पुढं जी येणारी भरती आहे ही भरती जर बघायला गेलं तर फक्त आणि फक्त 2024 म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या जागा येणार आहेत, बरोबर. कारण की आपण जर बघितलं सप्टेंबर महिन्यामध्ये JR होता, जे काही पोलीस डिपार्टमेंटनं, होम डिपार्टमेंटनं अतितात्काळ सूचना दिलेल्या होत्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक SP office असेल किंवा प्रत्येक सिनियरला, प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक सिनियरला एक अतितात्काळ सूचना दिलेल्या होत्या की प्रत्येक घटक वाईज तुम्ही आम्हाला रिक्त जागेचा अहवाल एका दिवसात द्यायचा, एका दिवसात फक्त मोजून आणि मोजून एका दिवसात 1 ऑक्टोबरला दुपारी 12 पर्यंत आपल्याला आम्हाला अहवाल पाहिजे, कारण की आम्हाला आचारसंहितेच्या आधी भरती पाडायचं आहे. भरती पाडली का? नाही पाडली. अगदी शेवटपर्यंत मुलांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या, पण याच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही आणि भरती पाडली नाही. आणि त्याच्या आधी 2 महिने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिंदे असतील किंवा फडणवीस असेल, यांनी पण सांगितलं होतं ऑन मीडिया की आम्ही भरती पाडणारच आहोत. आणि ह्या अट्टहास पुढे भरतीला स्पीड लावला, ऐन पावसाळ्यात भरती घेतली, पुराच्या ठिकाणी सुद्धा भरती घेतली, मोठ्या प्रमाणात भरती घेण्याचा प्रयत्न केला. 10-10 दिवसात, 5-5 दिवसात आणि मुंबईचं 1.5-1.5 महिन्यामध्ये ग्राउंड पूर्ण झालं. आणि याच्यामध्ये जवळजवळ 4 मुलं आपली मुकलेली आहेत, 4 मुलांचा मृत्यू झालेला आहे या सरकारच्या पायी. आणि एवढं करून सुद्धा त्यांनी भरती पाडलेली नाहीये. विषय अशा पद्धतीने होता की विधानसभेच्या अगोदर जर यांनी मनाव घेतला असतं तर जागा भरपूर प्रमाणात पडल्या असत्या, म्हणजे 13,000 14,000 वगैरे. पण आता काय होणार आहे, इलेक्शन होणार आहे, सत्ताधारी आली तर काय विषयच नाही, पण जर पक्ष चेंज झाला किंवा सत्ता चेंज झाली तर परत त्यांना सगळा अहवाल द्यावा लागेल, परत त्यांची बैठका होणार, परत आम्ही किती जागेला भरती किंवा किती जागेला मान्यता देणार, ह्या सगळ्या सरकार तिथल्या तिथल्या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या भरतीमध्ये किती जागा रिक्त असतील, काय असेल हे आता येणाऱ्या दिवसच सांगतील, कोणी सांगू शकणार नाही. जरी जागा रिक्त असतील भरपूर तरी सुद्धा किती जागांना परमिशन द्यायची याच्यावरती आता सरकारच ठरवणार आहे. जागा किती पण रिक्त असू द्यात, रिक्त जागेचा अहवाल वित्त विभागाला पाठवावा लागतो. गेल्या वेळी सुद्धा 34 विभागांनी, म्हणजे आता आचारसंहितेच्या अगोदर कधी ना कधी भरपूर वर्षानंतर 14-14 वर्षानंतर, 12-12 वर्षानंतर काही डिपार्टमेंटमध्ये भरती झाली नाहीये.
अशा डिपार्टमेंटनी रिक्त जागा, आपल्या ज्या रिक्त जागेचा अहवाल आहे तो डिपार्टमेंटला किंवा वित्त विभागाला पाठवलेला आहे आणि त्या सगळ्यांमध्ये जवळजवळ 70 ते 80% त्या अहवालामध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत आणि तो अहवाल परत डिपार्टमेंटला गेलेला आहे, त्या त्या संबंधित विभागाला गेला आहे की याच्यामध्ये त्रुटी आहेत, आम्ही परमिशन देऊ शकत नाहीये. सेम असंच 2022च्या पोलीस भरतीमध्ये झालेलं होतं. जवळजवळ 4 ते 5 घटकांमध्ये त्रुटी आढळलेल्या होत्या पोलीस भरतीसाठी आणि ते अहवाल सगळे पाठीमागे गेलेले होते. परत त्यांना त्या त्रुटी सोडवून परत एकदा त्या अहवाल पाठवला सांगितलं आणि परत मंजूर मिळाली आणि मग पोलीस भरती पडली. अशाच पद्धतीनं ह्याच्या पुढे सुद्धा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. एक दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल मिळू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे जे तोंडावर पडले सगळे आपले विद्यार्थी आणि सरकारनं आपल्या विद्यार्थ्यांना चुना लावलेला, लक्षात ठेवायचं. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातल्या मुलांच्या पोलीस भरती किंबहुना MPSC असेल, सरळ सेवा असेल आणि कोणतीही असू दे, ह्याच्या पाठीमागं खूप मोठं राजकारण आहे. किती पडायचे काय पडायचे, कारण की मोठ्या प्रमाणात पदभरती केली तर आम्हाला खायला काय मिळणार, मंत्र्यांना संत्र्यांना खायला काय मिळणार, सगळं जर समाजाला द्यायचं म्हणलं तर. असा एकही नेता नाही आहे, एकही नेता नाही महाराष्ट्रामध्ये की जो समाजातील प्रत्येक सदस्याचा विचार करू शकेल. फक्त निवडणुकीपुरती यांना आपली आठवण येते, पाया पडतात अक्षरशः, आणि 5 वर्ष मग विचारत नाही. समोर गेले तर कोणी विचारत नाही तुमची कामं काय, तुमचं काय आहे, काय काय विषय नाही आहे. समोर काय म्हणतोय आता विषय खूप महत्वाचा की कमीत कमी माझ्या अभ्यासानुसार किती अर्ज येतील हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. गेल्या वेळी डबल अर्ज 24 मे पर्यंत कॅन्सल करण्याची मुभा देण्यात आलेली होती. तदनंतर जवळजवळ 17 लाख अर्ज टोटल आलेले होते. त्यातले 2 लाख अर्ज आपण जर मायनस केले तर 15 लाख अर्ज हे पोलीस भरतीसाठी सर्व घटकांसाठी आलेले होते. आता 15 लाख हे अर्ज म्हणजे 15 लाख ही जुनी कॉम्पिटिशन आहेच आणि त्याच्यामध्ये किती भरती झाली पोरं तर 17,000 मुलं गेलेले आहेत. पण 17,000 जागा पडलेल्या 2022-23च्या त्या ठिकाणी 17,000 मुलं 100% भरती झालेले आहेत. उरली किती जवळजवळ 17, जवळजवळ 16 15 14,80,000च्या दरम्यान किंवा 83,000च्या दरम्यान मुलं परत हाय असे आहेत जे पोलीस भरती तयारी 2024ला फिजिकलमध्ये करणार आहेत. बरोबर काय म्हणतो मी? सो याच्यामध्ये आदिवासी जो घटक आहे ज्यांना 5 सेंटीमीटर सूट दिली त्यातली कमीत कमी 60-70 हजार मुलं किंवा 50,000 मुलं आदिवासी समाजातील जी मुलं आहेत त्यांना प्रवाहात आणण्यासाठी सरकारने योजना सुरू केली आणि त्यांनी पहिला पोलीस भरतीसाठी त्यांना 5-5 सेंटीमीटर सूट दिली. ह्याच्यामध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार मुलं जर पकडली जी पोलीस भरतीची तयारी करणार आहेत, जे हाईटमध्ये बसत नव्हती पण त्यांची स्वप्न होती पोलीस भरती होण्याची, त्यांना मात्र याच्यामध्ये संधी भेटणार आहे. त्याच पद्धतीनं ST SC मध्ये सुद्धा मुला मुलींना 5-5 सेंटीमीटर सूट दिली. हा समाज सुद्धा मोठा आहे महाराष्ट्रामध्ये. तर ह्या महाराष्ट्रातली जवळजवळ 1 लाख मुलं ही SC STची आतमध्ये येतील मुलं मुली, आणि ती 50 आदिवासी समाजातील आणि ही SC ST मधली 1 लाख, अशा पद्धतीने 1.5 लाख मुलं वाढतील. 1.5 लाख प्लस प्रत्येक कास्टमधली एक 10,000 15,000 मुलं जर पकडली तर ती जवळजवळ 50 ते 1 लाख होतील. म्हणजे जवळजवळ एकंदरीत open SC ST, open EWS, SEBC, SBC, OBC असेल, सगळी NTB, NTC, NTD असेल, सगळ्या कास्टमधली मुलं जर 10-10 हजार 5-5 हजार जर पकडली जी 18+ होऊन पुढे येतात, म्हणजे जी पोलीस भरतीसाठी क्वालिफाय होतात, अशी 1 लाख मुलं जर पकडली तर जवळजवळ 2 ते 2.5 लाख मुलं ही वाढणार आहेत. 2 ते 2.5 लाख मुलं म्हणजे जुने 15 लाख आणि आत्ताचे 2 लाख असे 17 लाख मुलं ही परत फॉर्म भरतील येणाऱ्या पोलीस भरतीसाठी. आता फॉर्म जर बघायला गेलं आपण तर 12,000 फॉर्म, सॉरी 10,000 जरी जागा पकडले, कमीत कमी 10,000, पुढे 12,000 पडतील, 11,000 पडतील, कोण म्हणते 9,000, कोण म्हणते 7,500, 13,500, कोण म्हणते 15,000, समथिंग काय असेल ते असेल. आपण 10,000 पकडूयात आकडा. जर तुम्ही 17,000 मुलांच्या पाठीमागे 10,000 जर आज पडले तर कमीत कमी एका जागेमागं कॉम्पिटिशन 170 असणार, 170 फिजिकलला, 170 मुलं फिजिकलला एका जागेमागे असणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातली. आणि हे ज्या मुलांना कळालं किंवा ही जी परिस्थिती मुलांना कळालं त्यावेळी त्याला स्पर्धा कळून येईल, त्यांना कॉम्पिटिशन कळून येईल आणि त्यांना जाग येईल की बाबा इथं अजून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे. आपण चालतोय पण आपल्याला दिवसागणित सगळं कळायला पाहिजे की आठवड्यात आपला काय प्रगती व्हायला पाहिजे, एका आठवड्यात आपली किती सेकंद कमी व्हायला पाहिजे, एका आठवड्यात आपण काय करायला पाहिजे, गोळा कसं जायला पाहिजे, 100 मीटर कसे जायला पाहिजे, हे सगळं. त्यामुळे ह्या मुलांसाठी जर आपण बघायला गेलं तर 17 लाख फॉर्म आले आणि 10,000 जागा पडल्या तर 170 मुलं एका जागेमागं, आणि एका जागेमागं किंवा लेखीसाठी एकाच 10 प्रमाणात जर सिलेक्शन केलं तर 170 पैकी स्टार्टिंगलाच 160 मुलं बाहेर पडतील फिजिकलमधून, 160 बाहेर फेकली जातील, 10 मुलं पुढे जातील, 10 मधला परत एक सिलेक्शन होणार फायनल सिलेक्शनमध्ये, परत 9 मुलं बाहेर पडली जातील. एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी, अशी प्रत्येक विभागामध्ये असलेली दिसून येते. त्यामुळे हे ज्यांना कळालं की आपण पोलीस भरती करतोय पण आपल्याला ह्यातली वस्तुस्थिती माहीत नाही, पोलीस भरतीमधलं राजकारण माहीत नाही, कशा पद्धतीने स्पर्धा, हे जर माहीत नसेल तर तुम्ही पोलीस भरती करू शकत नाही, आणि जर केला तर तुम्ही यशापर्यंत पोहोचणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओचा जे मिनिंग होतं ते तेच होतं की तुम्हाला स्पर्धा किती आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे, हा एकच मिनिंग होतं, जेणेकरून तुम्हाला आजपासून एक एक पाऊल टाकावं लागेल हे मात्र नक्कीच समजलं काय म्हणतोय. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात ऍप्लिकेशन, एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा असताना जागा तुटपुंज्या आहेत प्रत्येक डिपार्टमेंटला, त्यामुळे येणाऱ्या भरतीमध्ये ह्या जागा कमीच पडतील आणि ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात असणार आहे हे मात्र नक्कीच समजलं काय म्हणतोय. त्यामुळे विनंती करतोय आजपासून एक एक पाऊल टाकायला सुरुवात करा. डिसेंबर एंड किंवा जानेवारीला भरती पडेल आणि मिडपर्यंत, पुढच्या महिन्याच्या पुढच्या इयरच्या मिडपर्यंत ही पोलीस भरती सुरू होईल. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता तुमच्यापर्यंत पोहोचवायचा की तुम्हाला ही स्पर्धा कळायला पाहिजे. स्पर्धा कळालं तर मग तुमच्यामध्ये 100% प्रगती होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. यासाठीच आपण ऑनलाईन बॅच चालू केली फिजिकलची. आत्तापासूनच एक एक पाऊल आपल्याला टाकायचं आहे आणि त्याचा प्रवेश आपण देणे सुरू केलेलं आहे. जवळजवळ 160 ते 70 ॲडमिशन पूर्ण झालेले आहेत आणि ह्या 2 दिवसामध्ये फायनली सगळं प्रवेश क्लोज होऊन आपण आजपासून तयारी करणार आहोत. 25 तारखेपासून, 25 नोव्हेंबरपासून आपण फिजिकलला सुरुवात करतोय आणि फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतले त्यांच्यामध्ये 100% एक 50 पैकी 42-44 मार्क घेण्याची क्षमता आणण्याचा प्रयत्न मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे, आपल्या बॅचच्या माध्यमातून आपण करणार आहे.
सो विनंती करतोय की ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं आहे त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही ॲडमिशन करू शकताय. त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते लिंकवरती जाऊन तुम्ही प्रवेश घेऊ शकताय. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे. तुमच्यामध्ये ठिणगे टाकायचं काम करतोय, ती पेटवायची की नाही पेटवायची या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आहेत. ऐकायचं की नाही ऐकायचं, ऐकून सोडायचं की ऐकून एक एक पाऊल टाकायचं आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला वर्दीवरती चढायचं आहे, हे सगळं तुमच्या हातामध्ये लक्षात ठेवायचं. आपल्या बॅचला आलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी या घर बसल्या अगदी 300 रुपयाच्या नाश्त्याच्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत खर्चामध्ये. समजलं काय म्हणतोय? सो महिन्याला 300 रुपये खूप जास्त नाही आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांनी त्यांनी लगेचच आपल्याला या स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे, ॲडमिशनसाठी मेसेज करायचा आहे आणि त्यानंतर तिथून टेलिग्रामवरती हे आहे, लिंक आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून जाऊन तुम्ही आपली बॅच जॉईन करायची. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.